Khardi M I D C पाण्याच्या पाईपलाईनचे काम जोमात, बाधित शेतकरी कोमात. एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी अधिग्रहण केलेल्या जमिनीचा पूर्ण मोबदला शेतकऱ्यांना न देताच कामाला केली सुरुवात. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने दोन हजार अठरा सालीच खर्डी परिसरातील वरसकोळ, पिंपळपाडा, घाणेपाडा, बेंडकोन येथील शेतकऱ्यांना पस्तीस दोनच्या नोटिशी देऊन जमीन अधिग्रहण करून शेतकऱ्यांच्या सातबारावर नोंदी करून घेतल्या, परंतु तेथील शेतकऱ्यांना त्यांचा पूर्ण मोबदला न मिळाल्याने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार कार्यालय शहापूर येथे उपोषण केले होते. सदरच्या उपोषणास शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष मारुती धिरडे यांनी त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याशी चर्चा करून बाधित शेतकऱ्यांचे पैसे देण्याचे आदेश एम I D सीच्या अधिकाऱ्यांना दिले होते. पण आजपर्यंत सर्व शेतकऱ्यांना त्यांचा पूर्ण जमिनीचा मोबदला मिळाला नाही. मात्र एम I D सीसाठी लागणाऱ्या पाण्याच्या पाईपलाईनचे काम मात्र जोमाने सुरू असून ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमधून पाण्याची पाईपलाईन टाकली जाते त्यांनासुद्धा विश्वासात घेतले नसल्याने त्या शेतकऱ्यांचा केव्हाही उद्रेक होऊ शकतो. तरी सुरू असलेल्या कामाबाबत तालुक्याचे आजी माजी आमदार, आजी माजी खासदार तसेच इतर लोकप्रतिनिधी एक चकार शब्दही काढायला तयार नाहीत. तालुक्यातील लोकांना आपले हक्काचे पाणी असून पिण्यासाठी दुसऱ्या तालुक्यातून पाणी आणले जाते. मात्र खर्डी एम I D सीसाठी भातसा धरणाचे पाणी दिले जाते. हा तालुक्यातील जनतेवर अन्याय नाही का? काय आहे यामागचे सत्य? यासाठी कोणी परवानग्या दिल्या? पाणी आरक्षण कोणी दिले? एम I D सीच्या पाण्याच्या पाईपलाईनचे टेंडर कधी निघाले? कोणती कंपनी हे काम करते? कोण आहे यामागचा मास्टर माइंड? पाहूया पुढील भागात. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.